आज अ, शिवकृपा टूर्स अँड ट्रॅव्हल्स या इथे उद्घाटन झालेलं आहे. अ, बाबू कैलास बाबूराव थोरात यांनी हा गेल्या वीस वर्षापासून टूर्स अँड ट्रॅव्हल्स यांचा हा बिझनेस करतात. वेगवेगळ्या भाविकांना संपूर्ण भारत भ्रमण, त्याचबरोबर नेपाळ अशा वेगवेगळ्या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रभर फिरण्याचं काम, लोकांना देवदर्शन करण्याचं काम हे करत असतात. यांच्यामार्फत यांच्या दोन स्लीपर कोच गाड्या स्वतःच्या आहेत आणि इतरसुद्धा गाड्या त्यांनी भाड्यांना भाड्याने उपलब्ध करून देतात. त्याचबरोबर उत्तम अशी प्रवासाची सोय, आरामदायी प्रवास, रुचकर असं स्वादिष्ट जेवण आणि सर्व यात्रेकरूंची योग्य प्रकारे सोय घेऊन संपूर्ण भारतभर देवदर्शन करून त्यांना सुखरूप पोहोचवण्याचं काम हे शिवकृपा टूर्स अँड ट्रॅव्हल्स करत असतात. त्यांच्या या शाखेचं इथे उद्घाटन केलेलं आहे आणि त्या उद्घाटनाप्रसंगी त्यांना सर्वांना आम्ही शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आपल्या वसमत अ, शहरामध्ये आज नवीनच अ, शिवकृपा टूर्स अँड ट्रॅव्हल्स अ, नवीन आज उद्घाटन अ, श्री गुरु पादेश्वर बाबा यांच्या हस्ते झालं, राजूदा चापके यांच्या उपस्थितीत झालं. आणि आमच्या शिवकृपा टूर अँड ट्रॅव्हल्सचा पंधरा वर्षाचा अनुभव श्री मान्य आमचे कैलासराव बाबूराव थोरात हे वीस वर्षापासून लोकांना अ, चारीधाम, केदारनाथ, बद्रीनाथ, अष्टविनायक अशा यात्रा घडून आणतात आणि आज त्याच्या स्वतःच्या दोन गाड्या त्यांच्याकडे स्लीपर कोचच्या आज उपलब्ध झाल्यात आपल्या वसमतमध्ये. आणि त्यांची आज ओपनिंग आपल्या आशेगाव रोडला शाही मंदिराच्या समोर एक शिवकृपा टूर अँड ट्रॅव्हल्स या नावानं आज ऑफिस खोललेलं आहे. ज्या भाविक भक्ताला जायचं असेल तर चारा प्रदीर्घ अनुभव असलेले आमचे श्री कैलास थोरात हे एकदम सुरक्षित अं, यात्रेकरूला नेतात, आणतात आणि या टूर अँड ट्रॅव्हल्सचं असं नाव झालेलं आहे का साध्या क्रुझर पासून सुरुवात केलेली, आज दोन गाड्या घरच्या स्वतःच्या झाल्या. अशा ह्या टूर ट्रॅव्हल्सला सर्व लोकांनी मदत केली किंवा सहकार्य केलं तर लोकांची यात्रा बी होईल आणि आमच्या टूर ट्रॅव्हल्सचं, शाही कृपा टूर अँड ट्रॅव्हल्सचं नाव सुद्धा भारतामध्ये गाजल असं आमच्या गावकऱ्याच्या वतीनं त्याच्यासोबत सहकार्य आहे.
D C nine Marathi news, बातमी तुमची, निर्भीडता आमची..